एकच मिनिट, एक मिनिट. अरे, एक मिनिट. ज्या पद्धतीने आज निर्णय दिलाय निवडणूक आयोगाने, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
महाराष्ट्राला दिल्लीकडून होणारा दगा हा नवा नाही, तोच इतिहास आता सांगून आलेलो आहे संगमनेरामध्ये आणि याच पद्धतीनं हा दगा आहे आणि नक्कीच जनता या संदर्भात योग्य तो न्याय देईल आणि या पद्धतीनं जर गोष्टी घडत राहिल्या तर एकूणच लोकशाही प्रणालीवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा खरं तर आजचा निर्णय आहे, दुर्दैवी निर्णय आहे.
एकूणच पाहिलं तर शिवसेनेच्या वेळेसही अशाच पद्धतीने निवडणूक आयोगाने आधी निर्णय दिला, नंतर शिवसेनेचा निर्णय झाला कोर्टात. आता सुद्धा ती पुनरावृत्ती होती असं वाटतंय.
ही एक मोडस ऑपरेंडी आहे. महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष आहेत ते महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी भांडू शकतात, हे मोडीत काढणं आहे. आज तुम्ही बघत असाल तर दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या वाटेचं जेव्हा हिरावलं जातं तेव्हा कोणीही चकार शब्द काढत नाही. या पद्धतीनं मांडलिक करून घेणं हे आता दिल्लीच्या सरकारचं हे काम चालू आहे आणि या पद्धतीच्या निर्णयानंतर महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी प्रादेशिक पक्ष राहू नयेत ही आता सत्तेत असलेल्या पक्षाची, केंद्रातल्या पक्षाची ही भूमिका आहे आणि या पद्धतीनं जर असे निर्णय झाले तर प्रादेशिक पक्ष प्रादेशिक अस्मिता राहणार नाही.
भविष्यात भविष्यात प्रादेशिक पक्ष संपवायचा सरकार निर्णय घेतोय.
हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान शिकवलाय आणि त्यामुळे महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष संपणार नाहीत. हम लढेंगे और जीतेंगे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.